अ, नमस्कार सर्वांना, जय जवान जय किसान. अ, मी शेतकरी पुत्र रामराजे सावंत. अ, मी सर्वांना आवाहन करतो की आता आपल्या मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी परिस्थितीमध्ये जे आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले, ब- असंख्य विद्यार्थी आहेत ज्यांचे पूर्ण शालेय वस्तूंचं नुकसान झालेलं आहे, भरपूर लोकांचं खाण्यापिण्याचं नुकसान झाले आहे, कोणाची गुरं जनावरं वगैरे दगावले आहेत. तर आपण एक फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण यांचं काहीतरी देणं लागतो. या हिशोबाने एक हात मदतीचा या संदर्भातून आपण Manuski Foundation अशा लोकांना मदतीचं कार्य करणार आहोत. तर माझं आव्हान आहे की जे आपले बांधव आहेत, जे शहरामध्ये वसतात, जे शहरामध्ये राहतात, नोकरी व्यवसाय धंदे करतात, सगळ्यांनी फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यांना आपल्याला काही ना काही अ, काम करायचं आहे. त्या हिशोबाने आपण सर्वांचं पैसे एकत्र झाले की त्या हिशोबाने प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढं सहकार्य होईल आपल्याला अशा बांधवांना मदत करण्यासाठी ते आपण करणार आहोत. तर सर्वांनी इथं दिलेल्या नंबरला, एक नंबर मी तुम्हाला मेन्शन दिला, एक Manuski Foundationचा स्कॅनर पण दिलेला आहे, सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. त्या हिशोबाने आपण त्याचं वाटप करणार आहोत. जय हिंद, जय शिवराय.